Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर मनमाड महामार्गाच्या रस्त्यावरील सर्व खड्डे तातडीनं दुरुस्त करावे आणि रस्त्यावरील अवजड वाहतूक अन्य मार्गे वळवण्याबाबतचं आश्वासन राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीला दिलं आहे. त्यामुळे कृती समितीनं 1 सप्टेंबरपासून राहुरीमध्ये होणाऱ्या बेमुदत रास्ता रोको आंदोलन तात्पुरतं स्थगित केलंय. जिल्हाधिकारी कार्यालय इथे नगर मनमाड रस्त्याबाबत महसूल मंत्री विखे यांनी आढावा बैठक घेतली. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अप्पर जिल्हाधिकारी सुहास मापारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता भरतकुमार बाविस्कर तसेच कार्यकारी अभियंता श्रीनिवास वरपे, भारतीय महामार्ग प्राधिकरणचे विभागीय अधिकारी अंशुमाली श्रीवास्तव, प्रकल्प संचालक अनिल गोरड तसेच धनु झोडगे आदी या ठिकाणी उपस्थित होते. बैठकीनंतर महसूल मंत्री विखे पाटील यांनी नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या सदस्यांशी संवाद साधलाय. यावेळी कृती समितीच्या वतीनं महसूल मंत्री विखे पाटील यांना 1 सप्टेंबर रोजी होणाऱ्या बेमुदत रास्ता रोको आंदोलनाचं निवेदन देण्यात आलंय. महसूल मंत्री विखे पाटील यांनी नगर मनमाड रस्त्यावरील खड्डे त्वरित बुजवण्याचे आदेश दिले आहेत. हे काम लवकरच पूर्ण करू तसेच अवजड वाहतूक अन्य मार्गे तात्काळ वळवू असं आश्वासन कृती समितीला दिल्यानं कृती समितीनं आपलं आंदोलन तात्पुरतं स्थगित केलंय. यावेळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठान अध्यक्ष राजूभाऊ शेटे, देवेंद्र लांबे तसेच वसंत कदम, प्रशांत मुसमाडे, प्रशांत काळे, दीपक त्रिभुवन, नितीन कल्हापुरे, सतीश घुले, सुनील विश्वासराव, हसन सय्यद, साई त्रिभुवन आदींसह कृती समितीचे सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.
नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या माध्यमातून जे 1 तारखेला आंदोलन करायचं ठरलं होतं, त्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडून निरोप आला होता. त्याप्रमाणे आज जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही सर्वजण आलो होतो, समितीचे पदाधिकारी.
त्यामध्ये आदरणीय पालकमंत्री महोदय आणि आदरणीय जिल्हाधिकारी हे तिथे होते. त्याच्याच बरोबर NHAIचे आणि संबंधित इतर अधिकारी यांनाही त्यांनी बोलावून घेतलं होतं. आणि ज्या कृती समितीच्या मागण्या होत्या त्यामधली सर्वात पहिली मुख्य मागणी अशी होती की या पावसाळ्याच्या दिवसामध्ये रस्त्यांवरती, त्या नगर मनमाड रस्त्यावरती जे अपघात होत आहेत त्यामुळे हेवी ट्रॅफिक, अवजड वाहतूक इथून डायव्हर्ट करावी हा जो विषय होता त्याला तर त्यांनी लगेचच मंजुरी दिलेली आहे. NHAI असेल किंवा SP साहेब असतील, म्हणजे जिल्हा पोलीस प्रशासक अधिकारी असतील, यांच्या बरोबरही तिथे त्यांनी समक्ष बोलणं केलं आणि येत्या 2 दिवसात ती ट्रॅफिक डायव्हर्ट करण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री महोदय यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर त्या रस्त्याच्या कामासंदर्भात त्याची फेरनिविदा होणार आहे, त्यामुळे त्या कामाला वेळ लागेल हेही त्यांनी नमूद केलं. आणि त्याच्याच बरोबर तोपर्यंतची व्यवस्था म्हणून आपल्या इथले संबंधित जे काही अधिकारी आहेत NHAIचे ते आणि आपले PWDचे अधिकारी यांना सूचना करून आपल्या स्थानिक कॉन्ट्रॅक्टर्सकडून चांगल्या पद्धतीचं काम दुरुस्तीचं तोपर्यंतच्या कालावधीसाठी अर्जंट बेसिसवर करावं असेही आदेश त्यांनी याबाबत दिलेले आहेत. येत्या 2 दिवसात 30 तारखेला त्या संदर्भात NHAIचे वरिष्ठ अधिकारी, जिल्हाधिकारी आणि संबंधित त्या संदर्भात गरजेचे असलेले पदाधिकारी यांची बैठक होणार आहे. त्यामधून तो विषय पुढे जाणार आहे. त्यामुळे आता तात्पुरतं हे आंदोलन कृती समितीच्या माध्यमातून स्थगित करण्याचं ठरलेलं आहे.
वाहतूक गणपती.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, C 24 तास, देवळाली प्रवरा.